8 वैद्यकीय महाविद्यालयांना MBBSच्या प्रथम वर्ष प्रवेशासाठी केंद्राची मान्यता मिळाली आहे. बुलढाणा, हिंगोली, भंडारा, अमरावती आणि अंबरनाथच्या महाविद्यालयांचा यामध्ये समावेश आहे. जालना, वाशिम, गडचिरोलीच्या महाविद्यालयांना MBBS प्रथम वर्ष प्रवेशासाठी ही मान्यता मिळाली आहे. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी ABP माझाला ही माहिती दिली आहे. तर प्रत्येकी 100 विद्यार्थ्यांना प्रथम वर्ष MBBS करता प्रवेश मिळणार आहे. आपले प्रतिनिधी संजय महाजन आता आपल्यासोबत आहेत. संजय, या निर्णयाबद्दल अधिक माहिती.
नक्कीच अश्विन, गेल्या वर्षी केंद्र सरकारने राज्यात 10 वैद्यकीय महाविद्यालयांना मंजुरी दिली होती.
हो,
त्यापैकी आता यंदाच्या शैक्षणिक वर्षात म्हणजे 2024-25 या शैक्षणिक वर्षात राज्यातील 8 नवीन वैद्यकीय महाविद्यालयांना प्रथम वर्ष MBBS प्रवेशासाठी केंद्राने आजच मान्यता दिलेली आहे. यामुळे राज्यातील जवळपास 8 वैद्यकीय महाविद्यालयात प्रत्येकी 100 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील वैद्यकीय शिक्षणाचा कोटाही वाढलाय. यामुळे ही एक आनंदाची बातमी वैद्यकीय प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. अश्विन,
धन्यवाद संजय या माहितीबद्दल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.